महायुतीच्या उमेदवाराला सातारच्या पालकमंत्र्यांकडूनच त्यांच्या मतदारसंघातून विरोधी पक्षाच्या उमेदवाराला लीड मिळाल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून पालकमंत्र्यांच्या पाटण तालुक्यातील उदयनराजेंना लीड का मिळू शकले नाही याची कारणे आणि उत्तरे नामदार शंभूराज देसाईंनी देणे अपेक्षित आहे. स्वतःकडे पालकमंत्रीपद असूनही पाटणचे ते आमदार आहेत. पाटण तालुक्यात आपण विकासकामे केली असा डंका पिटणाऱ्या पालकमंत्र्यांच्या विकासकामाला पाटणमधून साथ मिळू शकली नाही, ही शंभूराज देसाईंसाठी विचार करायला लावणारी घटना असून सातारा लोकसभा निवडणुकीत उदयनराजे भोसले यांना पाटण विधानसभा मतदारसंघातून 75,460 मते मिळाली, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांना 78,403 मते मिळाली. त्यामुळे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी महायुतीचा प्रचार केला नसल्याचा आरोप आता होऊ लागला आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी अशी तमाम सातारकरांची मागणी आहे. Aaghat News Maharashtra, Satara.